हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर हे माझं संध्याकाळचं रुटीन आहे. सरूला स्कूलवरून घेऊन आले होते, त्याच्यानंतर संध्याकाळी डायरेक्ट स्वयंपाकाला लागले होते, कारण अचानक आमचं गावाला जायचं प्लॅनिंग चालू होतं. मागच्याच आठवड्यात आम्ही गावावरून जाऊन आलो होतो, तुम्हाला तर माहीतच आहे. नंतर या आठवड्यात पण अचानक असं ठरेल असं वाटलं नव्हतं, पण एक दिवसासाठी आम्हाला गावी जायचं होतं, कारण माझ्या आजीचं मी तुम्हाला सांगितलं होतं तब्येत ठीक नाही आहे, तर पुन्हा त्याचा थोडंसं जास्त त्रास झाला होता. त्याच्यामुळे माझे भाऊ आणि भाऊजाई ते लोकं जाणार होते गावाला, तर ते समोरून बोलले की आम्ही चाललो आहे गाडी घेऊन, तर तुम्ही येता का एक दिवस? तर एक दिवसाचाच प्लॅन होतं, मग त्याच्यामुळे आम्ही म्हटलं ठीक आहे, एका दिवसात जाऊन परत यायचं आहे, तर त्या हिशोबानं आम्ही तयार झालो होतो. पण संध्याकाळी इथं आम्हाला जेवण वगैरे बनवायचं होतं, तर आधी रात्री निघायचाच प्लॅन होता, म्हणून माझी घाई चालू होती जेवण वगैरे बनवायची. मग इथे पटकन जेवण वगैरे बनवायला घेतलं होतं. तर फ्रायडे असल्यामुळे नॉनव्हेजसाठी अंडीच बनवायला घेतली होती. म्हटलं पटकन याचा स्वयंपाक तयार होतो. आणि परत त्याच्यानंतर झालं असं की त्यांनी ठरवलं की आपण सकाळी पहाटे पहाटे निघूया, म्हणजे ट्रॅफिक लागणार नाही. या हिशो या हिशोबाने आम्ही सकाळचं प्लॅनिंग केलं होतं. मग त्याच्यानंतर आधी जेवण वगैरे करून घेतलं आणि मग बॅग वगैरे पण पॅक करायच्या होत्या, पण एक दिवसासाठीच जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही जास्त बॅगा वगैरे काय घेतल्या नव्हत्या. कारण कसं होते, जास्त दिवस राहायचं नसतं, पण बॅगाच खूप जास्त होतात, म्हणजे कपडे, आणि तिथून आल्यावर माहीतच आहे कपड्याचा किती गोंधळ असतो ते, त्याच्यामुळे जास्त बॅग केल्याच नाही, थोडीशीच कपडे पॅक केले होती. एक सॅक होती आणि छोटीशी बॅग घेतली होती, तिघा चौघांचे कपडे म्हणजे दोन दिवसाचे घालायचे असेच होते, जास्त एक्स्ट्रा कपडे ठेवलीच नाही. त्याच्यानंतर बॅग वगैरे पॅक करून ठेवल्या होत्या रात्रीच, म्हटलं सकाळी घाई व्हायला नको, कारण सकाळी उठून आंघोळ वगैरे करून निघायचं होतं त्याच्यामुळे. तर इथं चिकू बघा, सतत तिला व्हिडिओ कॅमेऱ्याच्या समोर घेतला तर तिला सारखं लाईक आणि सबस्क्राईबच बोलायचं असतं. मग इथं आम्ही मस्त असं अंड्याचं कालवण वगैरे जेवण करून घेतलं आणि त्याच्यानंतर अंथरूण वगैरे टाकलं होतं झोपण्यासाठी, पण इथं चिकू आणि शर्वरीला लवकर झोपच येत नाही, तर त्या इथं अशा खेळत होत्या. पण नंतर त्यांना कसं तरी ज जवळपास अकरा वाजले होते आम्हाला झोपायला. नंतर त्यांना झोपायला लावलं होतं, कारण सकाळी पण लवकर उठायचं होतं. जवळपास अडीच ते तीन वाजता मी उठले होते. त्याच्यानंतर चार वाजता आम्ही पूर्ण तयार झालो होतो, बॅग वगैरे पॅक करून. सगळ्यांनी फक्त कॉफी वगैरेच पिली होती, बाकी नाश्ता वगैरे केला नव्हता. तो म्हटलं बाहेर वगैरे गेलो तर बाहेरच करायचा होता, कारण एवढ्या सकाळी लवकर नाश्ता बनवणे आणि त्याच्यानंतर एवढा खाणार पण नाही कोणी, आणि वरून भांडे वगैरे मग ते आणखीन क्लिनिंग वगैरे होतं, मग त्याच्यामुळे नाश्ता वगैरे आम्ही स्किप केला होता. आणि मस्त अशी कॉफी वगैरे पिलो आणि सगळेजण तयार झालो होतो आणि सिम्पलच कपडे घातले होते, कारण गाडीतून जाणार होतो, तर कपड्यांची पण वाटच लागते गाडीत बसून बसून. त्याच्यानंतर आम्ही प्लॅन केला त्याप्रमाणे तर आमचं काहीच झालं नाही. निघालो होतो आम्ही पहाटे चार वाजता आणि त्याच्यानंतर वोटिंग असल्यामुळे खूप ट्रॅफिक होतं. जवळपास सगळेजण गावाला निघाले होते. जवळपास सात ते आठ तासाचा प्रवास आमचा जवळपास आम्हाला अकरा ते बारा तास लागले, म्हणजे एक्स्ट्रा तीन ते चार त्या त्याच्यामध्ये वाढले होते तास. मग त्याच्यामुळे खूप कंटाळा होतो. सकाळी निघालेलो आम्ही दुपारी जवळपास तीन ते चार वाजता पोचलो, त्यामुळे पूर्ण अख्खा दिवस आमचा ट्रॅव्हलिंगमध्येच गेला होता. मग सकाळी तिथं नाश्ता तर आम्ही घरी केला नव्हता, म्हणून इथं आम्ही नाश्ता करायचं ठरवलं, कारण जेवण तर घरी बनवायचंच होतं. म्हणून आम्ही इथं फूड कार्निवलमध्ये थांबलो होतो. तर इथं पटकन सगळ्यांनी नाश्ता वगैरे घेतला होता. मी फक्त पुरी भाजी घेतली होती, कारण पुरी भाजी गावाला छान भेटते, इथं मुंबईमध्ये काही खाता खायला भेटत नाही. आणि शरूनी वगैरे मेंदूवडाच घेतला होता आणि माझ्या भावाने आणि मी मग फक्त पुरी भाजीच घेतली होती. आणि इथं सगळ्यांनी नाश्ता वगैरे करून घेतला. चिक्कूला तर भरवायच लागत होतं, कारण ती बाहेर आली ना की ती जेवणाचा खूप कंटाळा करते. तिला फक्त मोबाईल किंवा खेळायचं असतं किंवा इकडे तिकडे पळायचं असतं, जेवायला अजिबात तयार होत नाही किंवा बाहेरचे एक्स्ट्राचे चिप्स कुरकुरे असलंच खायचं असतं. आणि इथं मग थोडा वेळ आम्ही नंतर दुपारी पण थांबलो होतो पेट्रोल भरण्यासाठी.
हेलो गाइस, कैसे हो?
तर चिकू आणि मीच गाडीत बसलो होतो.
हेलो गाइस, कैसे हो?
तर इथं आमच्या दोघींचं चाललेलं फोनवरती गप्पा मारायचं, पण इथं गाड्यांचा आवाज खूप होता म्हणून तो मी आवाज स्किप केलेला आहे.
हम गांव जा रहे हैं.
आणि मग त्याच्यानंतर सगळेजण आलो. तिथं थोडंसं आमच्या गप्पा मारून झाल्या होत्या. चिकू पण कॅमेऱ्याकडे बघून काय ना काहीतरी बोलतच राहते. आणि पाठीमागे जॅक होता, तर ती त्याला शोधत होती कुठे गेला तो. तर त्याला गाडीतून खाली उतरवलं होतं थोडंसं चालण्यासाठी. मग इथं शरू पण आले होते थोडे पाय मोकळे करून, कारण गाडीत बसून बसून खूपच पाय दुखत होते सगळ्यांचे. मग त्याच्यानंतर इथं चिकूचं जॅकसोबत खेळायचं चालू होतं. जॅकला हँडशेक वगैरे करायला पण जमतं, तर ते तिनं खूप त्याच्याशी मैत्री केली आणि तिला अजिबात करमत नाही जॅकशिवाय. जर जॅक दिसला तर त्याच्याच पाठी पळत राहते. पण कसं आहे, थोडंसं लांब ठेवायला लागतं तिला, कारण ती सारखी त्याला चिवडत राहते. असं इथं बघू शकते कसं त्याला सारखे हात लावत, त्याला झोपून वगैरे पण देत नव्हती आणि त्याच्यासोबतच सारखे गप्पा वगैरे मारत होतो. त्याच्यानंतर मग आम्ही तीन ते चार वाजता फायनली घरी पोचलो होतो. मग मस्त असं जेवण वगैरे केलं दुपारी, थोडा आराम केल्यानंतर चार पाच वाजता थोडं बाहेर आले होते. थोडंसं ऊन पण पडलं होतं. तर तर इथं घराच्या बाहेर असं आंब्याचं झाड आहे, रोडवरतीच आहे. तर खूप त्याला छान मोहर आला होता आणि छोटे छोटेसे आंबे आले होते, एकदम करंगळीपेक्षा पण छोटे, म्हणजे एकदम हरभऱ्यासारखे, त्याच्यानंतर बोरासारखे, असे एकदम छोटे छोटे. ते मी कॅप्चर करायचा प्रयत्न करत होते, पण ते काय याच्यामधून दिसतच नव्हते. मग थोडा वेळ व्हिडिओ काढले. नंतर इथं शरूला सायकल चालवायची होती. तर ही जी शरूची सायकल आहे ही शरूला फर्स्ट बड्डेला गिफ्टमध्ये मिळाली होती, पण मुंबईमध्ये कुठे तिला चालवायला जागाच नव्हती, त्याच्यामुळे तिला ती सायकल कधी चालवायलाच भेटली नाही. आणि जेव्हापासून गावाला आहे सायकल, तर ती चिकूला जसं कळते तसं चिकूच ती सायकल चालवते, तिला अजिबात हात लावून देत नाही. त्याच्यानंतर संध्याकाळी सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि सगळ्यांनी इथं गप्पा वगैरे मारायला चालल्या होत्या. आम्ही भेटायला आलो होतो आजीसाठी, पण तिची तब्येत थोडी आता स्थिर झालेली आहे. मग त्याच्यानंतर इथं आमचं नेल आर्ट करायचं चाललं होतं. तुम्ही बोलवलं तर तुम्ही गावाला पेशंट बघायला गेलाय का, तुम्ही नेल आर्ट करायला गेल्या तर असं काही नाही, माझी बहीण स्वतः एक मेकअप आर्टिस्ट आहे. तर ती बोलली मी स्वतःहून तुम्हाला करून देते आणि गप्पा मारत मारतच आमचं चाललं होतं, त्याच्यामुळे टाईम कधी गेला कळलंच नाही. मग छान तिने नेल नेल आर्ट करून दिलं होतं. माझ्या भाऊजाईचं आणि माझं दोघांचं पण केलेलं होतं. आणि हिचं पार्लर पण आहे, तर ते पण आम्ही बघायला जाणार होतो, कारण ते चालू केल्यापासून मी गेलेच नव्हते पार्लरमध्ये, तर ते पण जायचं होतं. तर ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायलाच भेटेल की कसं प्रकारचं पार्लर वगैरे आहे, काय आहे ते. तर त्याच्यानंतर इथं मस्त असं नेल आर्ट केलं, परत त्याच्यानंतर गप्पा मारल्या थोडं आणि त्याच्यानंतर हे नेल आर्ट पण खूप छान झालं होतं. त्याच्याकडे सगळे सामान उपलब्ध आहे नेल आर्टचं किंवा मेकअप आर्टिस्टचं सगळं, आणि पार्लर पण आहे आणि खूप छान मेकअप करते. मग म्हटलं दुसऱ्या दिवशी तिच्या पार्लरमध्ये पण जावं बघायला कसं केलेलं आहे काय आहे ते. तर तेच आम्ही दुसऱ्या दिवशी जाणार होतो. म्हणजे सासरी पण जायचं पण प्लॅन चालला होता. त्याच्यानंतर फायनल नेल आर्ट करून झालं होतं. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.